पाणी योजना जी मंजूर झालेली आहे ती राज्य शासनानं अत्यंत अभ्यास करून जलसंपदा विभागाचा पाणीसाठा त्या धरणामध्ये किती आहे वापरामध्ये किती आहे आणि शिल्लक म्हणून जो पिण्यासाठी आहे त्यावर त्या ठिकाणी त्याला मंजुरी दिली आहे या इचकंजी विधानसभाचे आमदार प्रकाश आवाडे या योजनेला अंतर्गत विरोध करतात असा जाहीर आरोप त्यांच्या वक्तव्यातून त्या ठिकाणी दिसतोय केव्हाही सार्वजनिक बोलत असताना या इचकंजी शहराला मी पाणी आणणार अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतात परंतु एकही टक्का त्या ठिकाणी काम करत नाही आज आठ आठ दिवस त्या ठिकाणी पाणी मिळत नाही या इचकंजी शहराला वारणेला विरोध झाल्यापासून आज पाहिलं तर या इचकंजी शहरात प्रचंड पाण्याची वाईट अवस्था त्या ठिकाणी आहे हे सगळं माहीत असताना सुद्धा मुबलक पाणी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे या इचकंजी शहरातल्या ज्या नागरिकांनी या पाणी योजनेला पाठिंबा दिला शासनानं मंजुरी दिली आहे ते नको आहे अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्यातून त्या ठिकाणी विरोध करण्यासाठी केलं जात आहे अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी निदर्शनाला येत आहे मी राज्य शासनानं जी मंजूर झालेली योजना आहे ती योजना पूर्णत्व आणण्यासाठी या जिल्ह्यामधून आणि या, या इच्छकंजी शहरातून अत्यंत सर्वसामान्य लोकं ही योजना मंजूर होण्यासाठी प्रयत्न करतात परंतु हे आमदार मुद्दामून या ठिकाणी चुकीची समजूत करून ज्या कागल तालुक्यातल्या लोकांना ही योजना नको आहे त्याला पाडवा देण्याचं काम या ठिकाणी करतात म्हणून या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध त्यांचा त्या ठिकाणी करतो मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो या पालकमंत्र्यांनी सहा महिन्यापूर्वी जे वक्तव्य केलं होतं की रक्तपात होईल तीच प्रतिकृती हे इनडायरेक्ट हे आमदार त्या ठिकाणी करतात आणि त्यांना साथ देतात अशा पद्धतीची भूमिका आम्हा सर्व या इचकंजीच्या नागरिकांना या ठिकाणी वाटत आहे म्हणून कृती समितीच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या इचकंजी शहरातील जर ही योजना पूर्णोत्वासाची सुरुवात नाही केली तर या इच्छकंजी शहरातलं जनआंदोलन जोरात सुरुवात होईल आणि मग कोणत्या टोकावर जाईल या सगळ्या जबाबदारी आमदार प्रकाश आव्हाडेंच्या असेल अशा पद्धती त्या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो